आम्ही गेलो होतो नानांना भेटायला, म्हणजे इशू आणि दादूच्या आजोबांना. ह्या दोघांनी पण नानांची खूप आठवण काढली होती आणि नानांना पण ह्या दोघांना बघायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. तिथे गेल्यानंतर इशू नानांना पाहून एवढी खुश झाली होती की बासच. इशू अगदी माझ्याकडे सुद्धा येत नव्हती आणि दादूसुद्धा खूप खुश झाला होता. तो तिथे नानांजवळ राहायला तयार झाला होता, पण नको म्हटलं, त्याचं चालणं व्हायचं नाही, त्याच्यामुळे त्याला आम्ही घेऊन आलो. मस्तपैकी टिळे लावले दोघांना पण, दोघे पण खूप छान दिसतात. यानंतर आम्ही मस्तपैकी फोटोशूट केलं आणि थोड्या वेळाने श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली, त्याचं दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर काही वेळ नानांशी गप्पा मारल्या, त्यांचं फोटोशूट केलं आणि नंतर आम्ही घरी निघालो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.